अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपरवाला देता है तो छप्पर फाड के देता है, अशी एक म्हण आहे. आणि असंच काही एका दाम्पत्याचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत, जो अनुभव ऐकून तुमच्याही मनातील स्वामींवरचा विश्वास जो आहे तो दृढ होणार आहे. पंधरा वर्ष झाली होती, कित्येक डॉक्टर, कित्येक उपचार, कित्येक देवदेव केले, पण मूल मात्र त्या दाम्पत्याला काही होत नव्हते. स्वामींची सेवा केली, श्रद्धा ठेवली, तरीही स्वामींचा चमत्कार दिसेना. आणि जेव्हा थोडासा आनंद मिळाला तेव्हाही तो दोन महिन्यात हिरावून घेतला गेला. पण मित्रांनो, स्वामी समर्थ जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा शेवटी प्रसाद द्यायलाच ते विसरतात का? असं नाही. जीवनात कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी काही गोष्टी आपल्या हातात राहत नाहीत. एखादं दाम्पत्य जेव्हा कित्येक वर्ष मुलासाठी तळमळतं तेव्हा त्याचं दुःख शब्दात मांडणं अवघड असतं. पण स्वामी समर्थांच्या चरणी जेव्हा निष्ठेने सेवा केली जाते तेव्हा अशक्य ते शक्य होतं. कधी जीवनात असं होतं की आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला हवं ते मिळत नाही. असंच एका साध्या दाम्पत्याच्या आयुष्यात घडलं होतं. त्यांच्या लग्नाला पंधरा वर्ष झाली होती, पण त्यांना अजूनही मूल बाळ होत नव्हतं. त्यांनी कित्येक डॉक्टर बदलले, औषधं बदलली, उपचार केले, पण परिणाम काहीच दिसत नव्हता. नातेवाईकांचे टोमणे, समाजाची बोलणी आणि स्वतःच्या मनातील वेदना हे सगळं त्यांना रोज त्रास देत होतं. एके दिवशी त्यांना कोणीतरी सांगितलं की स्वामी समर्थांची सेवा करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्या सेवेत स्वतःला अर्पण करा. त्या दिवसापासून त्यांनी आपलं आयुष्य बदलून टाकलं. रोज स्वामींचं नामस्मरण, मंदिरात सेवा, दानधर्म आणि गरिबांची मदत हे त्यांच्या जीवनाचं ध्येय झालं. जीवनात कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी काही गोष्टी आपल्या हातात राहत नाही, परंतु जेव्हा ते निष्ठेने सेवा करत होते तेव्हा त्यांना फळ काही मिळत नव्हतं. पण स्वामी समर्थांच्या चरणी जेव्हा निष्ठेने सेवा केली जाते तेव्हा अशक्यही शक्य होतं. पण कित्येक वर्ष झाली त्यांना त्यांच्या सेवेचं फळ मिळत नव्हतं. उलट हळूहळू त्यांचा स्वामींवरचा विश्वासही डळमळू लागला होता. आपण एवढं करतो पण स्वामी आमचं ऐकतच नाहीत, कदाचित आमचं नशीबच नाही, आमच्या नशिबातच मूलबाळ नाही असं त्यांना वाटू लागलं. आणि मग काय, जणू स्वामींचं उत्तर आलं. त्या स्त्रीला गर्भ राहिला. संपूर्ण घरात एकच आनंदाचं वातावरण राहिलं. दाम्पत्याला वाटलं आता स्वामींनी आमचं ऐकलं, पण फक्त दोन महिन्यांनी तो आनंद हिरावला गेला. गर्भपात झाला आणि पुन्हा एकदा त्यांचं आयुष्य अंधारात गेलं.
त्यावेळी त्यांचं मन पूर्णपणे तुटून गेलं. स्वामींवरचा विश्वास जवळजवळ संपला होता. परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की स्वामी त्यांचे जे प्रारब्ध आहेत ते नष्ट करत आहेत आणि त्यांचा येणारा काळ हा खूप आनंदाचा असणार आहे. एका रात्री ते मंदिरात बसले होते. असं स्वामींच्या दरबारात बसलेले असताना, प्रचंड वेदना होत असताना ते रडत रडत स्वामींकडे बघत होते. तिथेच त्यांना स्वामींचा अद्भुत असा अनुभव आला. दोघांनाही मनात एक आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही फक्त परीक्षा आहे. तुमचे प्रारब्ध नष्ट करण्यासाठी खरा प्रसाद अजून यायचा आहे. त्या दिवशीपासून त्यांच्या मनात पुन्हा एक नवी उमेद जागी झाली, एक नवीन श्रद्धा, एक नवीन आत्मविश्वास जागा झाला. आणि काही महिन्यांनी चमत्कार घडला. त्या स्त्रीला पुन्हा गर्भ राहिला. यावेळी त्यांनी पूर्ण विश्वास ठेवला की हा स्वामींनी दिलेलाच प्रसाद आहे. नऊ महिन्यांनी त्यांच्या घरी एक सुंदर गोजीरवाणा मुलगा जन्माला आला. पंधरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्वामी समर्थांनी त्यांना खरा प्रसाद दिला होता. तो दिवस त्यांच्या जीवनातील अविस्मरणीय क्षण ठरला. स्वामी भक्तांनो, जीवनात कितीही परीक्षा आल्या, कितीही अश्रू गाळले तरीही स्वामींवरचा विश्वास ढळू देऊ नका. कधी कधी स्वामी आपल्याला तात्काळ उत्तर देत नाहीत, कारण ते आपली श्रद्धा, आपली संयमाची कसोटी पाहत असतात. आपल्या प्रारब्ध, आपल्या मागच्या जन्माचे भोग ते नष्ट करत असतात, आपल्याला ते स्वच्छ करत असतात. लक्षात ठेवा, स्वामी कधीच आपल्या भक्ताला रिकाम्या हाताने सोडत नाहीत. आज नाही उद्या नाही, पण योग्य वेळ आली की आपल्याला ते आपल्या भक्तीचं, श्रद्धेचं फळ नक्की देतात. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझा प्रत्येक अश्रू मी पाहत आहे आणि योग्य क्षणी त्याला आनंदात मीच बदलणार आहे. म्हणूनच श्रद्धा ठेवा, सेवा करा आणि विश्वास ठेवा, कारण स्वामी समर्थांच्या दरबारात काहीच अशक्य नाही. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य लिहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.